वटपौर्णिमेच्या सर्व मैत्रिणींना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शेतीचा शोध स्त्रियांनीच लावल्यामुळे निसर्ग आणि स्त्री यांचं एक अतूट असं नातं आहे आणि ते पूर्वापार चालत आलेलं असं आहे. आणि आज मी वटपौर्णिमेबद्दल वैज्ञानिक दृष्टिकोनातून माहिती सांगणार आहे. हा जो वटवृक्ष तुम्ही पाहत आहात तो आम्ही पाच वर्षापूर्वी सर्व मैत्रिणींनी मिळूनच लावलेला आहे. आज त्याचं मोठं असं झाड झालेलं आहे. सर्व मैत्रिणी नटून थटून अशा पूजेसाठी आलेल्या आहेत आणि खूप सुंदर असं वातावरण इथं दिसत आहे.
पाच जून हा जरी जागतिक पर्यावरण दिन असला तरी प्राचीन भारतात वर्षातून तीन वेळा पर्यावरण दिन पाळले जातात. पहिला आहे जानेवारी संपता संपता फेब्रुवारीच्या सुरुवातीस वसंत पंचमी. थंडी हळूहळू माघार घेऊ लागते. त्यावेळेला अनेक झाडं छान येतात. अनेक बिया तेव्हाच रुजतात. जी झाडं ज्या बिया फेब्रुवारीत येत नाहीत ती हमखास जुलैत पेरली तर चांगली उगवतात. जूनमध्ये थोड्याशा पावसाच्या सरी बरसून गेल्या की तापलेली जमीन शांत होते. तिचा कडकपणा मावळतो. नवीन वृक्षारोपणाला हा काळ चांगला असतो.
काळात झाडाचे फांटे, झाडांची दुसरी रोपे लावली तर लवकर येतात.
तर नारळी पौर्णिमा हा तिसरा भारतीय पर्यावरण दिवस. समुद्र शांत होतो. समुद्रात टाकलेले नारळ समुद्राच्या लाटांवर स्वार होऊन हळूच किनाऱ्याला लागतात आणि तेथेच रुजतात.
मद्र देशाचा एक राजा होता. त्याचं नाव होतं अश्वपती. अश्वपतीची मुलगी सावित्री. तिने द्युमत्सेनाच्या मुलाला सत्यवानाला वरलं. सत्यवान लग्नानंतर एका वर्षात मरण पावणार हे माहीत असूनही याच सावित्रीने नंतर सत्यवानाला मृत्युमुखातून बाहेर काढलं. सध्या कुठल्याही गोष्टीचं नीट आकलन होण्यासाठी आपण वेगवेगळे तक्ते वापरतो. आपले पूर्वज आपली माहिती व ज्ञान चित्ररूपात, कथारूपात जतन करून ठेवत होते. चित्ररूपात रूपांतरित केलेल्या त्या माहितीचं तितकंच आवश्यक आहे. कोण हा राजा अश्वपती? अश्व म्हणजे घोडा. घोडा हे वेगाचं आणि प्रचंड ताकदीचं प्रतीक मानलं गेलं आहे. आजही आपण अश्वशक्ती हे शक्ती मोजायचं परिणाम म्हणून वापरतो. सूर्यप्रकाशाचा प्रचंड वेग जाणून आपल्या पूर्वजांनी वेगाला चित्ररूप आणि कथारूप देताना सूर्यप्रकाशाचा प्रचंड वेग चौखूर उधळलेल्या सात अश्वांनी दाखवला. सूर्याच्या रथाचे सात श्वेत अश्व हे पांढऱ्या शुभ्र सूर्यकिरणाचं प्रतीक आहेत. सूर्यप्रकाश सात रंगाचा बनला आहे हे सांगण्यासाठी सात अश्व हे सात एक रंग एकत्रित येऊन पांढरा रंग बनतो, म्हणून हे सातही अश्व पांढरे शुभ्र आहेत. या सप्तरंगी किरणरूपी अश्वांचा मालक अश्वपती म्हणजे दुसरा तिसरा कोणी नसून सूर्यच आहे. सूर्य आणि त्याचे किरण किंवा सूर्य आणि त्याचा प्रकाश हे एकमेकांपासून वेगळे असे कसे असू शकतील? हा अश्वपती म मद्र देशाचा म्हणजे ईशान्येचा मालक, जिथे भारतात सूर्य प्रथम उगवतो.
अश्वपती सूर्याला सवितृ म्हणतात. म्हणजे असंख्य असंख्य किरण असलेला सावित्रीचा सूर्यच अर्थच सूर्यकिरण. तीच ही अश्वपतीची मुलगी सावित्री. गोष्टीमध्ये सावित्री देवीच्या नवसाने झालेली मुलगी म्हणून तिचे नाव सावित्री ठेवल्याचा उल्लेख आहे. सावित्री देवी म्हणजे ब्रह्मानी. त्या ब्रह्मदेवाने सर्व जीवसृष्टीची निर्मिती केली, त्याची पत्नी म्हणजे सावित्री. सावित्री देवी म्हणजे ब्रह्मानी. ज्या ब्रह्मदेवाने सर्व जीवसृष्टीची निर्मिती केली त्याची पत्नी म्हणजे निर्मितीची देवता. सूर्यामुळेच आज पृथ्वीवरील सर्व जीवसृष्टी निर्माण झाली. त्या सौर ऊर्जेचे प्रतीक ही सावित्री. अजून एक राजा होता पृथ्वीवर द्युमत्सेन नावाचा. द्यु म्हणजे दिवस, प्रकाश. द्युमत्सेन म्हणजे प्रकाशमान, कीर्तिमान, पराक्रमी इत्यादी. असा हा पराक्रमी राजा आंधळा झाला. डोळे बिघडले म्हणजेच माणूस आंधळा होतो असं नाही, तर तो अज्ञानाने, अहंकाराने, अतिलोभाने अंध होतो. मग त्याला योग्य काय अयोग्य काय ते कळत नाही. त्यातच त्याची घसरगुंडी चालू होते. या अंध द्युमत्सेनालाही त्याच्या शेजारी राजाने हाकलून लावलं. आपल्या पत्नी मुलासह तो जंगलात राहू लागला. त्याचाच मुलगा सत्यवान, सत्याचं आचरण असलेला, नेकीने काम करणारा. आपल्या कहाणीतील सत्यवान एकेकाळी ऐश्वर्यसंपन्न असलेल्या राजाचा पुत्र. एका पिढीने डोळसपणाने वागलं नाही की दुसऱ्या पिढीवर काय संकट येतं त्याच्या त्याचीच ही कहाणी. साम्राज्य गमावलं आणि काहीही हाती न राहिलेल्या सत्यवानावर आपल्या मागील पिढीचा आणि वर्तमान पिढीचा सांभाळ करायची जबाबदारी येऊन पडली. सत्यवान सत्याच्या मार्गाने चालणारा, पण जंगलात राहून नवीन तंत्रज्ञानाची माहिती नसलेला आदिवासी. या गोष्टीतील सत्यवान हे पात्र जंगलात राहून वृक्षतोड करणे, वनजमिनीचा कस घालवणारी कामे करणाऱ्या सर्वांचं प्रतीक आहे. आतापर्यंत कुठल्याही पुराणात राजाने आपल्या मुलीला सावित्री सोडून असं देशोदेशी वर संशोधनाला पाठविल्याचा उल्लेख नाही. पण सावित्रीच ती. सूर्याचा किरण सूर्याला स्वतःभोवती थोडाच गुंडाळून ठेवता येतो. पृथ्वीवर कुठेही पोहोचायची क्षमता त्याच्यात आहे. नवनिर्मितीचा ध्यास घेतलेली, ब्रह्माणीचा अंश असलेली सावित्री, सौर ऊर्जेचं महत्त्व जाणणारी सावित्री वर शोधायला निघाली. अनेक समृद्ध राज्य सोडून तिने वनात राहून कशीबशी उपजीविका चालविणाऱ्या सत्यवानाचीच निवड केली. सत्यवानाला या नव्या सौर ऊर्जेच्या तंत्रज्ञानाची गरज जास्त होती. नारद मुनींनी सत्यवानाची म्हणजेच या आदिवासी लोकांचे चुकीच्या मार्गाने शेती करण्याचे, वनसंपदेचा नाश करण्याचे काम पाहूनच हे फार काळ टिकू शकणार नाही आणि सत्यवान जेमतेम वर्षभर तग धरू शकेल हे भाकीत केलं. सावित्रीने ते अमान्य केलं. लग्न केलं त्याच्याशी. म्हणजे सत्यवानाला तरी सौर शक्तीचं महत्त्व पटलं आणि त्याने तिचा अंगीकार केला.
किंवा सावित्री जी सौरशक्ती वापरण्यात निष्णात होती, तिने सत्यवानाला हात दिला. वनात राहून जंगलतोड करणारा, जंगल उजाड करणारा हा सत्यवान झाडाची फांदी कापताना झाडावरून पडतो. झाड कापण्यामुळे त्याच्या झालेल्या दशेचं हे वर्णन. अशा वेळेला त्याच्या मदतीला येते सावित्री. या सौरशक्तीचा वापर करून अनेक वर त्या वेळच्या माणसाला लाभले. तेच ते सावित्रीने यमाकडून मागून घेतलेले वर. यम म्हणजे अत्यंत नियमाने वागणारा, प्रत्येक कृतीचे परिणामस्वरूप फळ देणारा. पहिल्या वरानुसार सत्यवानाच्या बापाचे द्युमत्सेनाचे डोळे उघडले. आंधळा झाला होता तो परत डोळस झाला. एकदा का अहंकाराने अतिलोभाने आले आलेला अंधपणा गेला की तुम्ही तुमचे राजेच असता. सर्व इंद्रिये तुमची दास होतात. सावित्रीने अजून एक वर मागितला, शंभर पुत्र हवे असा. यम तथास्तु म्हणाला. त्यांना सत्यवान सावित्रीला शंभर पुत्र झाले. सत्यवानासारखे नव्या तंत्रज्ञानाचा वापर करणारे शंभर जण तयार झाल्यावर सत्यवानाची वन बचाव मोहीम आणि नवीन तंत्र वापरून शेतीचे प्रयोग ही मोहीम फत्ते झाली. वटपौर्णिमा हा सूर्य आणि झाडांची पूजा करायचा दिवस. सूर्यकिरण झाडाच्या हिरव्या पानांवर पडले की झाडं अन्न बनवितात. या अन्नावरच पृथ्वीवरील एकूण एक प्राणी प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष अवलंबून असतो. शेतकरी या झाडांची काळजी घेतो. तो अन्न तयार करायला मदत करतो, पण तो प्रत्यक्ष अन्न तयार करू शकत नाही. अन्न तयार करायचं काम फक्त झाडं आणि सूर्य यांच्या एकत्र काम करण्यानेच साध्य होऊ शकतं. याच सूर्यनारायणाप्रती आणि हिरव्या झाडांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी योजलेला हा सण. झाडांना तोडू नका, नाहीतर आपत्ती कोसळेल. झाडाला माहीत मातीत बांधून ठेवा असा संदेश झाडाभोवती दोरा गुंडाळून दिला गेला. रोज त्याच्यापाशी येऊन चहूबाजूने बघा, ते ठीक आहे ना? आज आपण फक्त आण वडाची फांदी बाजारातून, गुंडाळ दोरे, नाहीतर घाल फेऱ्या इतपतच संकुचित झालो आहोत.
असे न करता आपण ह्या दिवशी वृक्षारोपण करून जर वटपौर्णिमा साजरी केली तर ती खऱ्या अर्थाने वटपौर्णिमा साजरी केली असे आपण समजू.